मान्यवर आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, तर गेली 60-65 वर्ष मी राजकीय क्षेत्रात काम करतोय आणि वयाच्या 22व्या वर्षापासून निवडणुकीमध्ये पोस्टर लावण्यापासून, चिटकवण्यापासून तर भाषणं देण्यापर्यंत सगळ्याच गोष्टी केल्या. आणि सुरुवातीला तर मी स्टेजवर जाऊन भाषण करायचो आणि पुन्हा खाली जाऊन बसायचो, कारण त्यावेळेला स्टेजमध्ये एक सतरंजी आथरलेली असायची छोटीशी, आणि गावातले माणसं आले तर आपल्याला तिथं बसायला जागा नसायची. अशा अशा प्रकारच्या सभा व्हायच्या. मोटरसायकलीसुद्धा आमच्याकडे त्यावेळेला नव्हत्या, सायकली पण नव्हत्या. मला ज्यावेळेला फुलंब्रीला पाठवलं होतं 1967 साली, त्यावेळेला एक 12 आण्याची रोजाना एक सायकल घेऊन दिली होती, एक खळीचा डबा भरून दिला होता चिटकायला आणि एक पोस्टरचा गठ्ठा दिला. आणि म्हणून मी तिकडे सगळ्या गावगाव हिंडायचो. जो चहा प्यायला बोलून तिथं चहा प्यायला जायचो. कप बशा नव्हत्या चहा प्यायला, परात नाही तर थाळा, त्याच्यात किती कप असायचे माहीत नाही. आणि तीही गुळाची चहा सगळा प्यायचो. शेवटी शेवटी उष्णता वाढली, हाताचे सालटे जायला लागले. तरी मी म्हणलं काही होत नाही, जाऊ दे, आपण केलं पाहिजे, कारण ज्याच्या घरी चहा प्यायला तो नेतो तो नक्की मतदान करीत आपल्याला. या उद्देशाने सगळं सहन करत करत आज इतक्या वर्षांनी जे काम करतो ते पार्टीचं प्रामाणिकपणे, निस्वार्थपणे, पार्टी जे सांगेल तेवढं काम आतापर्यंत केलं आहे. आणि मतदारसंघातसुद्धा जवळजवळ मलाही समाधान आहे. मी काल फुलंब्रीला हिंडलो तर कोणी असं म्हणत नाही की नाना आमचं हे राहिलं, नाना हे आमचं झालं नाही. जवळजवळ प्रमुख कामं सगळे झाले, रस्त्याचे, पाण्याचे. आपल्या गावात खरे म्हणजे मी कधी फार सभेला आलो नव्हतो, फार गावात प्रयत्न पण करत नव्हतो. पण ज्यावेळेला अध्यक्ष झालो 14 नंतर मला माहीत होतं की इथे आपल्याला बरेच मागं राहावं लागतं. पण मला त्यावेळेला भाऊसाहेब आणि आदिनाथ भेटले, कारण ते दोघंही मला वाटतं सरपंच उपसरपंच होते, आदिनाथच्या मंडळी होत्या, आदिनाथ नव्हता.
तर त्यांनी म्हटलं की आमच्याकडे पाण्याची सोय नाही, कारण मला आठवत होतं की सुरुवातीपासून काही थोडेफार बोर इथं केले असेल आणि बोरवर पाणी पित होते लोक. इथं या पिसादेवी गावात एकही योजना झाली नव्हती आणि हे वाढतं गाव आहे, शहराला लागून असल्यामुळे हे वाढतं गाव आहे आणि म्हणून या वाढत्या गावामध्ये बंगले तर व्हायला लागले, कॉलन्या व्हायला लागल्या आणि पाणी नाही. मग मी त्यांना म्हटलं की तुम्हाला देतो पाणी, म्हणून आपण इथं 6 कोटी रुपयाची एक योजना की जिथं पाणी इथं सोर्स कुठेच नव्हता, जो एक हर्सुलचा सोर्स होता तोही कधी कधी कोरडा पडतो. इकडे महापालिकेचा एक सोर्स होता, ते देत नाही, त्यांनाच कमी पडते. आणि म्हणून मग आपण MIDCचा सोर्स वापरला आणि म्हणलं जे काही MIDCचे पैसे असतील ते ग्रामपंचायत भरू शकतात, कारण इथं बराचसा मोठा नोकर वर्ग राहतोय, दुकानदार वर्ग राहतोय आणि त्यामुळे तो थोडे पैसे आले तरी बरी. आणि म्हणून आपण MIDCतून पाणी दिलं. ते या दोघांनी मिळून आपल्या सगळ्यांनी सहकार्य केलं, सगळ्यांनी नळं घेतले, पाणी त्याच वर्षी त्या 2 वर्षात आपण नळाला पाणी दिलं होतं. आणि मग तेव्हापासून मग या गावात बऱ्याच वेळेला आलो आहे. आताही मी राज्यपाल झाल्यानंतर अनेक जणांनी आग्रह केला की आमच्या गावात या, आमच्या गावात या, आम्हाला तुमचा सत्कार करायचा आहे. पण मागे दिवाळीच्या वेळेला आलो होतो त्यावेळेला अशीच घाई होती आणि मला लवकर परत तिकडे जायचं होतं, कारण तिकडे राष्ट्रपती मतदारसंघात येणार होते, त्या म्हणजे राजस्थानमध्ये राष्ट्रपती आणि पंतप्रधान, म्हणजे पंतप्रधान सार्वजनिक कामाला आले तर जावं लागतं, ते जर राजकीय कामाला आले तर काही गरज नाही, जायची नसते. आणि म्हणून राष्ट्रपती येणार असल्यामुळे मला इथून तिकडे जावं लागलं, त्यामुळे इथं त्यावेळेला येता आलं नाही. आता म्हणलं इथं आहे मी, आता पुढे चाललो होतो पक्षी वगैरे लाटसावंगीला जायचंच आहे, तर मग आदिनाथ वगैरे म्हणले की बुवा मग आमच्याकडे जरा भेटून जा, आम्हाला तुमचा सत्कार करायचा. मला असं वाटलं की एका वेळेला सगळ्याचं दर्शन होईल गावातल्या मंडळीचं, म्हणून या ठिकाणी थांबलोय. आता हे तुम्हाला सगळं वातावरण माहिती आहे, नाथ आहे, त्यामुळे काही अडचण नाही. आणि त्यामुळे मी त्या सगळ्यांना एकत्र शुभेच्छा देतो आणि इथे काही सार्वजनिक कामामध्ये किंवा कशात काही कुठं अडचण आली तर जरूर मी त्याचा पाठपुरावा. आणि माझी सवय आहे की मी आलेला फोन स्वीकारतो. कधी कधी रात्री उशिरा फोन येतो, 1-1:30 वाजता, रात्री पण एक आला. आता मला सकाळी एक सवय आहे की त्या फोनला इतक्या रात्री कोण फोन केला, इतक्या रात्री कोण फोन केला, काहीतरी अडचण असेल, काहीतरी अडचण असेल, म्हणून मी त्याला सकाळी सकाळी फोन करतो. तर तो झोपेतूनच उठलेला नसतो, रात्री खूप जागलेला असेल म्हणून फोन केला. बसले दोघं तिघं की फोन करतात रात्री उशिरापर्यंत. आणि त्यामुळे अशा सगळ्या लोकांचे कामं करायला मी इतक्या वर्ष जसं करत होतो तसं यापुढे करत राहणार. काही चिंता करायचं काम कारण नाही. इकडचा असो, योग्य काम असेल व्यक्तिगत तर त्याला मदत करील, एखाद्या चुकीचा कोणावर अन्याय होत असेल तर त्यालाही मदत करील, सार्वजनिक कामात मदत करील. कारण माझा स्वभाव बनला आहे की मदत करणं.